मित्रांनो, आपण आता शिवदरा या ठिकाणी पोहोचलेलो आहेत. या ठिकाणी बघतोय आपण. आता आपण जाऊया दर्शनाला पुढे. काय
बोट आलं.
या ठिकाणी बघतोय अशा पद्धतीचं एक छान मंदिर आहे या ठिकाणी. नंदी आहे या ठिकाणी. छान असं महादेवाचं मंदिर या ठिकाणी. इथून आपण बाहेर पडूया. असं निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी आपण पाहतोय प्रदक्षिणा मारण्यासाठी. पुढं आपण गार्डनच्या दिशेने जातोय. पाहतोय या ठिकाणी आपण समोर पाहतोय शूटिंगसाठी लोक आलेले आहेत. पाहतोय, पाहू शकता आपण पुढे निसर्गरम्य वातावरणामध्ये डोंगरामध्ये छान असं मुलांसाठी एक गार्डन बनवलेलं आहे. आपण पाहतोय या ठिकाणी मुलांसाठी गार्डन, लहान मुलं या ठिकाणी खेळतात. खूप असं हिरवळ वातावरण या ठिकाणी आहे. बीडच्या बीड शहरामध्ये राहणारे या ठिकाणी येऊ शकता आपल्या लहान मुलांना घेऊन खेळण्यासाठी. निसर्गरम्य वातावरण अतिशय डोंगराच्या खोऱ्यामध्ये वसलेलं हे शिवदरा आहे. मित्रांनो, पाहतो या ठिकाणी आपण घसरगुंडी लहान बाळ खेळत आहे.
दुसऱ्या ठिकाणी आपण जाऊया आता पुढे. या ठिकाणी दुसरे पण अजून काही मंदिर आहेत. मित्रांनो, दुसऱ्या मंदिराकडे जाण्यासाठी या ठिकाणी आपल्याला झाडीमधून जावं लागतं. ठिकाणी बघतोय आपण, असं झाडाच्या मध्य मध्यभागाहून आपल्याला जावं लागतंय. या ठिकाणी बघतोय अशा प पद्धतीचे छोटंसं जंगल या ठिकाणी आहे. हे पाहतोय या ठिकाणी ओढ्याला पाणी खालून इकून येतं, म्हणजे चिखल आहे. हे बघ बघ बघू शकतो आपण, हे छान असं वातावरण आहे. खाली पाणी आहे. हा असा पूल बनवलेला आहे. या पुलाच्या वरून आपण चाललेलो आहोत. या ठिकाणी पुढे बंधारा पण आहे. पाहतोय आपण विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर या ठिकाणी आहे. जाऊन पाहू शकतो आपण. विठ्ठल रु- रुक्माईचं मंदिर आहे. आपण पुन्हा अजून एक मंदिर या ठिकाणी आपण जाऊया पुढे बघण्यासाठी. कार्तिकी स्वामींचं मंदिर या ठिकाणी आहे. अंधार आतमध्ये असल्यामुळं आपल्याला मूर्ती दिसणार नाहीये. पाहतो या ठिकाणी आपण असं मस्त छान असं पाण्याचा बंधारा आहे या ठिकाणी.
पप्पा, पाण्यात मी आहे ना.
असे खूप सारे पक्षी या ठिकाणी आहेत. पक्ष्यांचा किलकिलाट आवाज या ठिकाणी येतोय.
मंदिर मंदिर.
चला, अजून या ठिकाणी काही पाहण्यासारखं आहे, <clears throat> आपण पाहूया, पाहतोय आता पुढे.
घे तुझ्या हाताला धरून घे. आता इकडं थोडंसं पाणी वगैरे खूप छान आहे, ते पाहूया आपण पुढे. पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत, पाहू शकता आपण समस्त पाणी आहे खाली. मित्रांनो, डोंगरावरती जाण्यासाठी हा रस्ता बनवलेला आहे, सिमेंट कॉन्क्रीट सिमेंटचा रोड, सॉरी डांबरी रोड आहे. पर्यटकांना पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी हा रोड या ठिकाणी बनवलेला आहे, पाहू शकता आपण. या ठिकाणी खूप असा मोठा पाण्याचा डॅम पण आहे, खूप पाणी आहे या ठिकाणी. मित्रांनो दाखवतो, या ठिकाणी खूप मोठा असा बंधारा आहे, तुम्हाला दाखवतो मी थोडं खाली जाऊन. या ठिकाणी पाहतोय आपण, खूप असा मोठा बंधारा आहे, डोंगराच्या दोन डोंगरांच्या मध्ये हा बनवलेला आहे. पाहतोय खूप लांबपर्यंत आहे. वरी पण अजून मंदिर आहे डोंगरावरती, या ठिकाणी आपण पाहतोय समोर. मित्रांनो, हे समोर आपण जे पाहतोय ते तुळजाभवानीचं मंदिर आहे आणि समोरच आपण पाहतोय अजून दोन मंदिर आहेत, तिथं काय अजून कोणी देव वगैरे नाही आहे. पाहू शकतोय डोंगराच्या वरच्या भागामध्ये आम्ही आलेलो आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतोय खाली बीड दिसते. पूर्ण डोंगरामध्ये आम्ही थोडंसं उशीर झाल्यामुळे थोडंसं लेट झालो होतो आम्ही. पाहू शकताय पूर्ण डोंगरावरती बघितलं सगळीकडे पर्यटक वरी आहेत. पूर्ण वरच्या भागामध्ये डोंगरावरती पर्यटक या ठिकाणी गेलेले आहेत. अजून अंधार होत आलाय, अजून पर्यटक वरीच आहे, वरच्या भागातच आहेत. हळूहळू आता जसा अंधार पडेल तसे खाली येत आहेत.